अवयवदानाची महती सांगणारा 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी. विचार करायला लावणाऱ्या 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च. 19 जानेवारीला प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च. अवयवदान अत्यंत गंभीर विषय अतिशय हलक्या फुलक्या पद्धतीनं 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी या चित्रपटातून मांडण्यात आला आहे. चित्रपटसृष्टीत उत्सुकता निर्माण केलेला हा चित्रपट 19 जानेवारीला प्रदर्शित होणार असून या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आला. 8/2/75 म्हणजे नक्की काय हे या चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल. उदाहरणार्थ निर्मित व या निर्मिती संस्थेचे विकास हांडे, लोकेश मांगडे आणि सुधीर कोलते यांनी 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. तर सुश्रुत भागवत यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. शर्वाणी सुश्रुत यांनी चित्रपटाच्या पटकथा लेखनाची तर संजय मोने यांनी संवाद लेखनाची जबाबदारी निभावली आहे. अभिनेता शुभंकर तावडे, अभिनेत्री संस्कृती बालगुडे यांच्यासह शर्वाणी पिल्लई, संजय मोने, आनंद इंगळे, राधिका हर्षे, विद्यासागर, अश्विनी कुलकर्णी, विजय पटवर्धन, चिन्मय संत, डॉक्टर निखिल राजे शिर्के, सीमा कुलकर्णी, पुष्कर श्रोत्री यांच्या चित्रपटात भूमिका आहेत. वैभव जोशी यांनी गीतलेखन, अवधूत गुप्ते यांनी संगीत दिग्दर्शन केलं आहे. अनेक चित्रपट महोत्सवांमध्ये 90पेक्षाही अधिक पुरस्कार या चित्रपटानं मिळवले आहेत. 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी हा चित्रपट देहदानासारख्या महत्त्वाच्या विषयावर बेतला आहे. देहदान केल्यास मृत्यूनंतर आपले अवयव अन्य गरजू रुग्णांच्या कामी येऊ शकतात, हा विचार चित्रपटात अतिशय रंजक पद्धतीनं मांडल्याचे चित्रपटाच्या ट्रेलरमधून दिसतंय. त्याशिवाय वैद्यकीय शिक्षणावरही या चित्रपटातून भाष्य करण्यात आलं आहे. त्यामुळे उत्तम स्टारकास्ट असलेला महत्त्वाचा विषय मनोरंजक पद्धतीनं मांडणारा 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी हा चित्रपट आता 19 जानेवारीला चित्रपटगृहात पाहता येईल. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी संस्कृती बालगुडे.
नमस्कार, मी शुभंकर तावडे.
आमचा चित्रपट येतोय 8/2/75, ज्याचं ट्रेलर, टीजर, त्याची गाणी आता जस्ट बाहेर आली आहेत सोशल मीडियावर. हा चित्रपट 19 जानेवारीला येतोय. चित्रपटाचं म्हणणं आहे देहदान, अवयवदान. खूप लोकांना माहिती नव्हतं की 8/2/75 याचा अर्थ काय. तर 8/2/75 याचा अर्थ असा की 8 ऑर्गन्स म्हणजे 8 अवयव, 2 डोळे आणि 75 टिश्यूज म्हणजे पेशी, एकूण इतक्या माणसांचा आपण जीव वाचवू शकतो. आणि यावर भाष्य करणारी पहिली फिल्म आहे, पहिली मराठी फिल्म आहे, ॲक्च्युली बेसिकली पहिली फिल्म आहे. आधी याच्यावर डॉक्युमेंटरीज झाल्यात किंवा छोट्या मोठ्या फिल्म्स पण झाल्यात, पण एक फीचर फुल आउट कमर्शियल फिल्म ही पहिल्यांदा होती आणि ती मराठीत येते. सुश्रुत भागवत याचे डिरेक्टर आहेत आणि स्टारकास्टमध्ये आनंद इंगळे, शर्वाणी पिल्ले, विजय पटवर्धन, पुष्कर श्रोत्री यांनी कामं केली आहेत या चित्रपटात. आणि आमचं इतकंच म्हणणं आहे की या चित्रपटाला तुमचा सपोर्ट दाखवा, प्रोत्साहन द्या आणि 19 फेब्रुवारीला, फेब्रुवारी, 19 जानेवारीला 8/2/75 हा सिनेमागृहात
आणि ह्या सिनेमामध्ये फक्त आम्ही देहदान हा फक्त विषय नाही, तर एकंदरीत एंटरटेनमेंट जर तुम्ही बघितलं तरी गाणी आहेत तशा प्रकारची, त्या प्रकारचे स्क्रिप्टिंग पण आम्ही तसं ठेवलं आहे की खूप एंटरटेनिंग व्हावी. सगळ्या वयोगटातली लोक ही फिल्म बघू शकतात. म्हणजे रोमॅन्स आहे याच्यात, कॉमेडी आहे, त्याच्यानंतर सिरियस विषयी तर बोलतोच आहे आणि फॅमिली विषयी पण बोलतोय, पॉलिटिकल भाष्य आहे याच्यात. सो एक सगळ्या प्रकारचं एक मिश्रण आहे या फिल्ममध्ये. तर माझं तर आव्हान आहे की सगळ्यांनी प्लीज ही सिनेमागृहात जाऊन बघावी ही फिल्म आणि खूप चांगला प्रतिसाद द्यावा आणि प्रेम द्यावं. 19 जानेवारीपासून सिनेमागृहात येत आहे 8/2/75, फक्त इच्छाशक्ती हवी.
आणि हा वेगळा मुद्दा आहे की तुम्हाला फिल्म आवडेल नाही आवडेल तो मुद्दाच नाही आहे. आमचा मुद्दा इतकाच आहे, आधी चित्रपटगृहात जा, तिकीट काढून चित्रपटगृहात जा, फिल्म बघा आणि मग सांगा तुम्हाला ती आवडते नाही आवडत.
हो,
पण सगळ्यांना हीच विनंती राहील की अर्थात अजूनही मराठी चित्रपटाला सपोर्टची गरज आहे, तर ती 19 जानेवारीला प्लीज आम्हाला दाखवा. 8/2/75, फक्त इच्छाशक्ती हवी.
इच्छाशक्ती हवी.